JANHAKK NEWS, प्रतिशोधाचा धगधगता अग्निकुंड.
पोलीस स्टेशन निरीक्षकाच्या प्राथमिक जबाबदाऱ्यांबद्दल विचार करावा लागणार. आंतरराज्य दारू तस्करी, सामूहिक जुगार व्यवस्थापन, गांजा व्यवसाय, वेश्या व्यवसाय आणि खाजगी दलाल यांच्या विळख्यातून नवापूर तालुक्याला मुक्त करण्याचे जबाबदारी आता तुमची. कार्यक्षेत्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यात पोलीस स्टेशन निरीक्षकाची भूमिका महत्त्वाची असते. पोलीस स्टेशनचा प्रभारी अधिकारी म्हणून निरीक्षकाकडे कमांड आणि जबाबदाऱ्यांचे पद असते, जे पोलिसांच्या कामकाजाचे सुरळीत कामकाज सुनिश्चित करते. त्यांच्या प्राथमिक कर्तव्यांमध्ये कायदा अंमलबजावणी, सामुदायिक सेवा व्यवस्थापन आणि प्रशासनाचे विविध पैलू समाविष्ट आहेत. पोलीस स्टेशन निरीक्षकाच्या प्रमुख जबाबदाऱ्यांपैकी एक म्हणजे त्यांच्या अधिकार क्षेत्रात शांतता आणि सुव्यवस्था राखणे. यामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांचे पर्यवेक्षण करणे, कायदेशीर वर्तन सुनिश्चित करणे आणि गुन्हेगारी आणि अशांततेविरुद्ध त्वरित कारवाई करणे समाविष्ट आहे. त्यांनी गस्त पाळत ठेवणे आणि सामुदायिक भागाद्वारे गुन्हेगारी कारवाया सक्रियपणे रोखल्या पाहिजेत. निरीक्षक नोंदवलेल्या किंवा आढळलेल्या गुन्ह्यांच्या तपासाचे निरीक्षण करतात. ते खात्री करतात की तपास पूर्णपणे निष्पक्ष आणि कार्यक्षम आहे. गुप्तहेर आणि इतर विशेष युनिट्सशी समन्वय साधून निरीक्षक गुन्हेगारांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि कायद्याचे राज्य राखण्यासाठी प्रयत्नशील असतात. स्थानकावरील कमांडिंग ऑफिसर म्हणून पोलीस स्टेशन निरीक्षक पोलीस अधिकारी आणि सहाय्यक कर्मचाऱ्यांच्या टीमचे व्यवस्थापन करतात. जबाबदाऱ्यांमध्ये कर्तव्य नियुक्ती करणे, कामगिरीचे निरीक्षण करणे, प्रशिक्षण प्रदान करणे आणि दलात शिस्त सुनिश्चित करणे समाविष्ट आहे. उपकरणे, वाहतूक आणि संप्रेषण साधने यांसारख्या संसाधनांचे प्रभावी व्यवस्थापन देखील आवश्यक आहे. समुदाय पोलिसिंगचा एक महत्त्वाचा पैलू निरीक्षक विश्वास आणि सहकार्य वाढवण्यासाठी नागरिक, स्थानिक नेते आणि संघटनांशी संवाद साधतो. सार्वजनिक तक्रारींचे निराकरण करणे, जागरूकता कार्यक्रम आयोजित करणे आणि सुरक्षा उपायांना प्रोत्साहन देणे ही सामुदायिक संबंध मजबूत करण्यासाठी महत्त्वाची जबाबदारी आहे. निरीक्षक गुन्हेगारी प्रकरणे, तक्रारी आणि स्टेशन क्रियाकलापांचे तपशीलवार रेकॉर्ड ठेवतात. ते उच्च अधिकाऱ्यांसाठी अहवाल तयार करतात. बजेटिंग, खरेदी आणि कायदेशीर प्रक्रियांचे पालन यासाठी प्रशासकीय कामे हाताळतात. विविध कायदे आणि नियमांची अंमलबजावणी सुनिश्चित करणे हे निरीक्षकांच्या कर्तव्यांचा एक भाग आहे. ते परवाने देणे, वाहतूक शिस्त राखणे आणि कायदेशीर मानकांचे पालन सुनिश्चित करणे यासाठी जबाबदार असतात. आपत्कालीन परिस्थितीत किंवा आपत्तीच्या वेळी निरीक्षक प्रतिसाद प्रयत्नांचे समन्वय साधण्यात, सुरक्षा प्रदान करण्यात आणि इतर आपत्कालीन सेवांशी संपर्क साधण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. पोलीस स्टेशन निरीक्षक ही एक बहुआयामी भूमिका आहे.
जी नेतृत्व, सचोटी आणि समर्पणाची आवश्यकता असते. त्यांच्या प्राथमिक जबाबदाऱ्या गुन्हेगारी प्रतिबंध कायदा अंमलबजावणी, प्रशासन आणि सामुदायिक सेवेभोवती केंद्रित आहे. ही कर्तव्ये प्रभावीपणे पार पाडून ते शांतता राखण्यास, न्याय राखण्यास आणि समाजासाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्यास मदत करतात. जनहक्क न्यूजसाठी कार्यकारी संपादक अमीन शेख.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी जनहक्क न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.